थंडीच्या महिन्यामध्ये आणि त्यात वाफलत्या चहासोबत असं काहीतरी तिखट, झणझणीत, कुरकुरीत आणि चटकदार जर खायला मिळालं ना तर तो आनंदच काही निराळा असतो, हो की नाही? नमस्कार मंडळी, मी नीता, neetaskitchen कट्टा चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि आज आपण असंच मिरचीचा वडा जो झटपटही होतो आणि चवीलाही तो अतिशय भन्नाट होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी पाच मीडियम आकाराच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. वजनी म्हणायला गेलं तर ह्या अडीचशे ग्रॅम आहेत. आता ह्या मिरच्या स्वच्छ धुवून पुसून घ्यायच्यात आणि त्या आतल्या ज्या बिया असतात ना त्या काढून टाकायच्या आहेत. नाहीतर तुम्ही जर आतल्या जर बिया न काढता जर तुम्ही त्यात सारण भरलत ना तर त्या मिरची ना जास्त तिखटही लागते आणि ती चवीला काही इतकी चांगली लागत नाही. त्याच्यामुळे कधीही त्यातल्या आतल्या मिरच्या काढून घ्यायच्यात. पाच चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे, एक चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, एक छोटा चमचा हळद आणि मसाल्यातलाच छोटा चमचा मी एक लाल तिखट घेतलेला आहे आणि चवीपुरतं मीठ आणि गरजेनुसार कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे जे सर्व मिश्रण आहे ते आपल्याला जास्त पातळसर करायचं नाही आहे, थोडं घट्टसरच करायचं आहे. आता बेसन पिठाचा प्रकार आहे म्हटलं तर थोडा तरी ओवा हा आलाच, आपल्याला ओवा पण चिमूटभरच त्यात ॲड करायचा आहे. थोडं थोडं करून त्यात पाणी ॲड करायचं आहे आणि आपल्याला घट्टसर बॅटर करून घ्यायचं आहे. जास्तही पातळ नाही किंवा जास्तही घट्टसर नाही. तुम्ही बघू शकता आपण जास्तही पातळसर केलेलं नाही आहे, असं मीडियमच आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. बॅटर तर आपलं तयार झालं. आता आतलं सारण तयार करायला घेऊयात. इथे मी एक मीडियम आकाराचा बटाटा शिजून त्याला चांगलं कुस्करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड आणि पाऊण चमचा गरम मसाला घ्यायचा आहे आणि चिमूटभर हळद, पाऊण चमचा लाल तिखट घ्यायचा आहे. आणि ह्यामध्येच मी दोन ते तीन मिरच्या आणि चार ते पाच लसणाच्या पाकळ्या चांगल्या बारीक करून मी यामध्ये ॲड केलेल्या आहेत. त्याच्यामुळे तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पुन्हा चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. सर्वात शेवटी आपल्याला आमचूर पावडर ॲड करायचे, तेही मी ते पाऊण चमचा ॲड केलेला आहे आणि आवडीनुसार कोथिंबीर ॲड करायची आहे. सर्व गोष्टी एकजीव करून घ्यायच्या आहेत आणि आपलं जो आतला मसाला आहे तो तयार झालेला आहे. आणि आता मिरचीमध्ये हा व्यवस्थितरित्या मसाला भरून घ्यायचा आहे. मसाला मात्र मिरचीच्या बाहेर येऊन द्यायचा नाही आहे, असा व्यवस्थितरित्या प्रेस करून घ्यायचा आहे. मसाला भरत असतानाच मी बाजूला तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल आधी आपल्याला चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि मिरची त्याच्यामध्ये ॲड करून झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे, फास्ट ठेवायची नाही आहे, नाहीतर आपली मिरची वरून एकदम कुरकुरीत होऊ शकते आणि आतमध्ये तसंच ते कच्चं राहू शकतं. म्हणून कधीही तेलामध्ये मिरची ॲड करून झाली की गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मिनिटभरात ही आपल्या मिरची ना चांगली कुरकुरीत, खुसखुशीत आणि आतमध्ये व्यवस्थितरित्या शिजली जाते. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, मित्रमंडळींसोबत ही रेसिपी नक्की शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.